नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित गाथा तिच्या यशाची या सदरातील आजच्या मानकरी आहेत डॉक्टर सौ मीनल टेंभेकर. मीनल चित्तरंजन टेंभेकर, माहेरून मीनल मुकुंदराव टेकाडे यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तरला नागपूर येथे झाला. बालपण व शिक्षण नागपूर येथे झाले. त्यांनी बी कॉम, बी एड केले. इकॉनॉमिक्स विषयात एम ए व पी एच डी केली. जी डी सी ए केले. नागपूर, मुंबई व खारघर येथील नामवंत महाविद्यालयात व्याख्याता होत्या. इंडियन एज्युकेशन बोर्डच्या कोकण प्रांताच्या सभासद आहे. मागील पंधरा वर्षापासून त्या शिकवणी वर्ग घेत आहे. मीनलताईंच्या माहेरी सामाजिक वातावरण आहे. एकत्र कुटुंब आहे. लोकांची आवड असणाऱ्या मिनलताईंचा विवाह अशाच घरी झाला जेथे संगमय वातावरण आहे. सव्वीस जून एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांचा विवाह श्री चित्तरंजन टेंभेकर यांच्याशी झाला. श्री टेंभेकर टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्रात सिनियर रिपोर्टर म्हणून कार्यरत आहे. मिनलताईंचा मुलगा मंदार सिनेमॅटोग्राफर आहे. अनेक सिनेमे, वेबसिरीजसाठी काम केले आहे. महाविद्यालयीन काळात त्या दुर्गा वाहिनी व अखिल भारतीय विद्यार्थी परिषदच्या कार्यकर्ती होत्या. शिक्षण क्षेत्रातही त्यांचे विशेष योगदान आहे. आजच्या शिक्षण पद्धतीच्या बदलाचे विद्यार्थ्यांवर होणारे परिणाम या विषयावर संशोधन कार्य सुरू आहे. चाणक्य नीती व अर्थशास्त्र यावर संशोधन केले आहे. मीनलताई अनेक सामाजिक संस्थांशी जोडल्या गेल्या आहेत. आपल्या मराठी ब्राह्मण संघाच्या पहिल्या कार्यकारिणीच्या सभासद होत्या. स्वरांजली समूहाच्या सक्रिय सभासद आहे. मीनलताईंना वाचन, गायन, नृत्य, अभिनय, निवेदन, पेंटिंग, पाककला व भटकंतीची आवड आहे. विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन पुरस्कार व पदके मिळवली आहे. त्यांनी नाटकासाठी स्क्रिप्ट रायटिंग पण केले आहे. पर्यावरणाविषयी जागरूकता यावी याकरिता सेमिनार्स आयोजित केले आहे. मीनलताईंच्या समयसूचकता व धाडसाचा एक छोटासा किस्सा इथे विशेष सांगावासा वाटतो. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेल्या असता कुशावर्तावर तलावात बुडणाऱ्या महिलेला वाचवले. ह्या धाडसाकरिता विश्वस्त ट्रस्टने त्यांचा सत्कार केला. आयुष्य क्षणभंगूर आहे, त्यामुळे आपल्याकडून कुटुंबाला, समाजाला जितके चांगले देता येईल ते द्यावे ही त्यांची इच्छा आहे. मीनलताई मराठी ब्राह्मण समाजच्या सभासद आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. अशा या मनमिळाऊ, हसतमुख, सुस्वभावी, हरहुन्नरी मीनलताईंना मराठी ब्राह्मण समाज खारघरकडून मानाचा मुजरा.